आई माझे लखाबाई, ओवी घ्यावी माझी कानी.
शाबास.
सांगितो मी लखाबाई ग, लेक मातीची कहाणी. असा लेकीचा जन्म दरवळावे सुगंधान, त्याच्या पोटाला गलेक ओवी ऐका आनंदान. लेक आली माझ्या पोटी, चांदी सोनियाची घाटी. झाला आनंद बापाला ग, गावाला जलबी वाटी. लेक गोंडीस गोजीर, वेड लागलं या महालाला. खेळ लेकीचा पाहून ग, हासू बापाच्या गालाला. असा लेकीचा जन्म मी सांगावा कुणाला, चिंता लेकीच्या जीवाची ग, आई बापाच्या मनाला. आई माझे लखाबाई, लेक वयामंदी आली, लग्नासाठी त्या बापाचा ग जीव होतो वर खाली. अन्न जाईना बापाला, कसा घास हा गिळावा, वाटे बापाच्या जीवाला ग, भला जावई मिळावा. असा लेकीचा जन्म गोड मधाची खारीक, आज फोडावी सुपारी ग, उद्या धरावी तारीख. अशा हुंड्याच्या ग पायी कस आलं हे गिन, बोले जावयाचा बाप टाका मोडून लगीन.
लेकीच्या ग लग्नासाठी बाप लागला रडाया, हुंड्याच्या ग पैशा पायी सावकाराच्या पडतो पाया. असा मारुनी मंडप करी थाटाचा ग सोहळा, लय गरिबी त्या बापाची ग सोन घाली तोळा तोळा. लेक झाली ग परक्याची, परक्या झाल्या साऱ्या वाटा, पाणी लेकीच्या डोळ्याला ग वाहे लाटावरी लाटा. लेक नांदाया निघाली, बाप पाहतोय दडून, रक्ता मासाचा ग गोळा चिमणी चालली उडून. लेक गेली परक्या दारी, नाही सुखाचा ग घास, सुरू झाला लखाबाई ग माझ्या लेकीला वनवास. केली पैशाची मागणी, नाही कवडी बी हातात, देता पैशाला नाकार ग लेक राहिली जाता. लेक जाळून मारली, पत्ता नाही ग कुणाला, पाहतो बंधुराया ग तिची रक्षा बंधनाला. प्रेत पाहुनी लेकीच पेटे काळजाचा तुकडा, वळकू येईना ग माये माझ्या चांदचा ग मुकडा. चिता जळाली लेकीची, लेक देवा घरी गेली, राजू साजन बाळान ग ओवी शेवटाला नेली.
क्या बात है.